नमो आदेश जय श्रीराम माऊली हो. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आपण आजपर्यंत बऱ्याचशा व्हिडिओ शृंखला बनवल्या आहेत, वेगवेगळ्या विषयांवर बनवल्या आहेत आणि त्या विषयांमध्ये आपण बरेचसे लोकांच्या आवडीचे असे विषय जे आहेत आपण घेतलेले आहेत आतापर्यंत. तर एक अजून एक नवीन विषय जो आहे, आपण जे ऊर्जाचक्र बनवतो, तर ऊर्जाचक्र कसे बनवतात, काय बनवतात वगैरे, तर याचा एक नमुना म्हणून मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर साधारण एक अशा पद्धतीचं माऊली तुम्ही बघू शकता, एक मोठं मोठं एक चक्र बनवलेलं आहे, एक छोटं चक्र बनवलेलं आहे. ह्या ज्या मोठं चक्र आहे याच्यामध्ये आपली जी इच्छा आहे, आपण ज्या कामनेसाठी जे ऊर्जाचक्र बनवतो आहे ते सर्व इथे लिहिलं आणि ज्या व्यक्तीसाठी आपण ते बनवतो आहे त्या व्यक्तीचं इथे नाव येणार, इथे त्याची जन्मतारीख आणि तो ज्या भागामध्ये राहतो त्याचं ते ठिकाण, सध्या सध्या तो जिथे कुठे राहतोय ते ठिकाण इथे येणार, हे सेंटरमध्ये येणार. दोन व्यक्ती असेल तर खालीवरती नाव येईल आणि त्यांच्या जन्मतारखा, त्यांचे राहण्याचे ठिकाण हे इथे येतील. आणि हा तुम्ही एक बघू शकता, इथे मी बाण केला आहे या दोन सर्कलमध्ये. तर ही जी एनर्जी आपण इथे जे जे लिहिणार आहोत ती ह्या व्यक्तींपर्यंत पोहोचावी यासाठीचं म्हणून हे अशा पद्धतीचं असणार आहे. मी मी एका जसंच यंत्र बनवलं आहे जे आहे हजबंड वाईफ रिलेशनवर बनवलेलं आहे. हे हे यंत्र काम करतं, कपलसाठी पण काम करतं. तर जिथे हजबंड वाईफ रिलेशनमध्ये काही वितुष्ट होत असतील, कोण्या तिसऱ्या व्यक्तीमुळे त्यांच्यामध्ये भांडणं निर्माण होत असेल किंवा हजबंड किंवा वाईफपैकी कोणाचं घरातल्या व्यतिरिक्त बाहेर जर लक्ष जात असेल तर त्यांच्यासाठी म्हणून त्यांच्यातलं बॉन्डिंग पुन्हा ते रिक्रिएट व्हावं, त्यांच्यात पुन्हा तो प्रेम निर्माण व्हावं, त्यांच्यात पुन्हा तो ओलावा निर्माण व्हावा, यासाठी मी एक नमुना म्हणून जे तुम्हाला मी एक यंत्र दाखवणार आहे. नाव मी तुम्हाला त्याच्यावरचं दाखवत नाही कोणासाठी केलं आहे, कारण ते प्रत्येकाची प्रायव्हसी पॉलिसी असते. तर हे एक नमुना म्हणून मी एक तयार केलेलं आहे, तुम्हाला दिसेल माऊली हो. तर इथे सर्व त्या प्रेमाशी संबंधित जेवढे पण ऊर्जा अंक आहेत तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये ऊर्जा अंक दिलेले आहेत, स्विचवर्ड्स दिलेले आहेत, काही सिम्बॉल काढले आहे, र्यून सिम्बॉल पण म्हणतात ज्याला, ते काही काढलेले आहेत जे सगळे प्रेमाशी रिलेटेड आहे. तर असे सिम्बॉल, असे काही ऊर्जा अंक आणि काही वैदिक मंत्र यांच्या सगळ्या एक सिलेक्टिव्ह जे आपण कस्टमाइज म्हणूया, तर हे खास बनवल्या गेलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे बनवलेलं ऊर्जाचक्र हे आपण त्या व्यक्तीच्या नावाने, त्या कपलच्या नावाने तयार करत असतो. तर असे हे सगळे यंत्र आहेत, हे आपण बनवू शकतो, कस्टमाइज बनवू शकतो ऑर्डरप्रमाणे. आता ही ह्या यंत्रांची एक ऑर्डर होती, आपण त्या पद्धतीने हे सगळे बनवलेले आहेत. तर असे तुम्हीही बनवू शकता. तुमच्याकडे आतापर्यंत जे काही आपण व्हिडिओ शेअर केले आहेत त्याच्यामध्ये बरेचसे अंक आपण शेअर केले आहेत, मंत्र शेअर केले आहेत, तोडगे शेअर केले आहेत. तर तसं तुम्ही बनवू शकता, ती ऊर्जा डायरेक्ट त्या व्यक्तीपर्यंत जावी म्हणून. किंवा तुम्हाला जर ते जमत नसेल किंवा त्याच्यात तुमच्याकडनं चूक होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही माझ्याकडनं हे तयार करून घेऊ शकता, तर सशुल्क अर्थातच. तर असे हे ऊर्जाचक्र काम करतात, ती एनर्जी त्या व्यक्तीपर्यंत पोचते. भेटूया माऊली हो नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.